नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सात जून. बघू शकता लिलाव चालू आहे पुढे. आपण आहोत शरदचंद्र पवार कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत. तर बघू आजचे काय बाजार भाव आहे. इकडे फर्स्ट लाईनचा लिलाव झाला आहे, आता सेकंड लाईनचा लिलाव चालू आहे. तर बघू काय बाजार भाव आहे आजचे. मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. काय गेला पाहुणे? हा नाही का? चोवीसशे नव्वद. कुठला माल आहे? कोकणगावचा माल आहे. चोवीसशे नव्वद रुपये गेलाय. बघू शकता गोल्टा वगैरे मिक्सचर आहे, कलर चांगला आहे मालाला. चोवीसशे नव्वद रुपये गेलाय.
फ्लावर कुठले तुम्ही? दाखव रे भाऊ.
हो, खात खात काय गेली? बघू शकता खाद आहे. काय गेली पाहुणे? एक हजार रुपये गेली खात. बघू शकता एक हजार रुपये. काय गेला पाहुणे? गेला पाहुणे पंचवीसशे बासष्ट.
पंचवीस बासष्ट.
कुठला माल आहे?
ताराबाद.
ताराबादचा माल. हो, ताराबादचा माल आहे. बघू शकता पंचवीसशे बासष्ट रुपये गेलाय. बघू शकता मीडियम साईज माल आहे.
ज्ञानेश नंदन घ्या इकडे घ्या जरा माझा. ज्ञानेश नंदन.
ओके, व्हरायटी कोणती आहे आपली?
हा पिंपळगावला चांगला भाव काय आमचं घरचंच बियाणं आहे.
घरचंच बियाणं आहे का? ओके, चालेल. काय गेली मित्रा गोल्टी?
एकोणावीसशे पंचेचाळीस.
एकोणावीसशे पंचेचाळीस. चांगली गेली मित्रा, एकोणावीसशे पंचेचाळीस. बघू शकता लाल गोल्टी आहे, बारीक गोल्टी आहे. एकोणावीसशे पंचेचाळीस. काय गेली?
सतराशे
सतराशे शेहेचाळीस. बघू शकता बुरका माल आहे, बुरकी गोल्टी आहे. सतराशे शेहेचाळीस गेली आहे, बारीक गोल्टी आहे. काय गेला पाहुणे गोल्टी? काय गेली? सतराशे रुपये. सतराशे रुपये गोल्टी गेली. बघू शकता गोल्टीचे रेट सतराशे रुपये. काय गेला आपली?
अठराशे.
अठराशे रुपये. पावती दाखवा बरं. अठराशे रुपये गेली. बघू शकता मित्रांनो गोल्टी अठराशे रुपये, बारीक गोल्टी आहे.
अठराशे रुपये.
अठराशे रुपये गेली. काय गेला आपला पाहुणे? साडे चोवीसशे रुपये. बघू शकता पिकअप मधला माल आहे, साडे चोवीसशे रुपये गेलाय. मालाची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, कलर वगैरे
ते कमी गेलं होते.
कमी गेला. काय गेला? काय गेला?
चोवीस सहासष्ट रुपये.
चोवीसशे सहासष्ट रुपये. बघू शकता चोवीसशे सहासष्ट रुपये. मालाचा कलर वगैरे बघू शकता, चोवीसशे सहासष्ट.
नाही साठ.
ठीक आहे, साठ का? ओके, चोवीसशे साठ रुपये. कलर चांगला आहे, पंचेचाळीस पन्नास साईज आहे. काय गेला पाहुणे?
चोवीस सहासष्ट.
चोवीस सहासष्ट रुपये. बघू शकता चोवीसशे सहासष्ट रुपये. साईज बघू शकता मित्रांनो, पंचेचाळीस पन्नास एम एम साईज आहे. गोल्टा वगैरे मिक्सचर आहे, एक अर्धा हलका माल मिक्सचर आहे.
काय गेला पाहुणे? कुठे शेतकरी? बघू शकता गावठी माल आहे, कलर वगैरे. काय गेला मित्रा? चोवीसशे सत्तर. चोवीसशे सत्तर रुपये गेलाय. बघू शकता चोवीसशे सत्तर रुपये. काय गेला पाहुणे? सत्तावीसशे बासष्ट. बघू शकता सत्तावीसशे बासष्ट रुपये काढलाय हायेस्ट, सत्तावीसशे बासष्ट रुपये. बघू शकता मालाची क्वालिटी मित्रांनो, गोल्टा वगैरे मिक्सर आहे. मालाला क्वालिटी सत्तावीसशे बासष्ट रुपये काढलाय. काय गेला पाहुणे? पंचवीसशे साठ. पंचवीसशे साठ रुपये काढलाय. बघू शकता कलर पंचवीसशे साठ रुपये काढलाय. एक अर्धा हलका माल मिक्सचर आहे. बघू शकता गोल्टा वगैरे मिक्सचर आहे. पंचवीसशे साठ रुपये काढलाय. काय गेला मित्रा गोल्टी? एकवीसशे साठ. बघू शकता एकवीसशे साठ रुपये गेली. गोल्टा आहे मित्रांनो, एकवीसशे साठ रुपये काढलाय. मीडियम माल. बघू शकता मित्रांनो, आपण दुसऱ्या लाईनचा लिलाव बघितला, आता तिसऱ्या लाईनचा लिलाव चालू आहे. लिलाव पुढे गेलाय, बघू काय रेट आहे. काय गेला पाहुणे आपला? चोवीसशे रुपये. कुठला माल आहे? वडाळीचा माल आहे. बघू शकता साडीतला माल आहे, चोवीसशे रुपये काढलाय. पावडर वगैरे लावली. मालाला क्वालिटी मित्रांनो, कलर चांगला आहे मालाला. माल एक साईज आहे. बघू शकता.
चोवीसशे बावीस गेला.
चोवीसशे बावीस रुपये. काय गेला पाहुणे? सत्तावीसशे रुपये. कुठला माल आहे? करंजवण डॅमचा माल आहे. बघू शकता सत्तावीसशे रुपये काढलाय. मीडियम माल आहे, बारीक माल आहे. सत्तावीसशे रुपये काढलाय. काय गेला पाहुणे? काय गेला? तेवीसशे एक्क्याण्णव. बघू शकता गोल्टा वगैरे मिक्सचर आहे. तेवीसशे एक्क्याण्णव रुपये काढलाय. माल थोडा हलका आहे, कलर कमी आहे, मीडियम माल आहे. तेवीसशे एक्क्याण्णव.
एवढे पैसे.
काय गेला रे मित्रा? काय गेला? चोवीसशे रुपये गेलाय. बघू शकता चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये. काय गेला पाहुणे?
सत्तावीस सत्तावीस.
सत्तावीसशे सत्तावीस. कुठला माल आहे?
दीक्षित.
दीक्षीचा माल आहे. बघू शकता सत्तावीसशे सत्तावीस रुपये गेलाय. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, कलर वगैरे एक साईज माल आहे, कलर चांगला आहे. बियाणं कोणतं आहे? येलोराचं बियाणं आहे. बघू शकता येलोराचं बियाणं. काय गेली गोल्टी? एकोणावीसशे रुपये. बघू शकता बारीक गोल्टी एकदम, एकोणावीसशे रुपये गेली.
गोल्टी रेडी माहिती.
हा गोल्टीला डिमांड आहे, गोल्ट्या भरपूर आहे आज. काय गेला?
चोवीसशे बारा.
चोवीसशे बारा. चोवीसशे बारा रुपये गेलाय. बघू शकता गोल्टा वगैरे मिक्सचर आहे एक अर्धा. चोवीसशे बारा रुपये काढलाय. मीडियम साईज आहे. खात काय गेली
नाही नाही बर का,
पाहुणे? खात काय गेली?
आज गेली ती सतराशे तेवीस.
सतराशे तेवीस रुपये गेली खात. बघू शकता हलकी खात आहे थोडी.
आमचे हा
सतराशे तेवीस रुपये गेली.
दररोज फॉलो करतो.
Pimpalgaonvejetabalmarket सबस्क्राईब करा. काय गेली आपली?
सतरा.
ही पण सतराशे रुपये गेली खात. बघू शकता. काय भाव गेला?
सव्वीसशे एकोणतीस.
सव्वीसशे एकोणतीस रुपये गेला. बघू शकता. कुठला माल आहे? पिंपळनेरचा माल आहे. बघू शकता मित्रांनो, सव्वीसशे एकोणतीस रुपये गेलाय. एक साईज माल आहे, क्वालिटी चांगली आहे मालाला. बघू शकता कलर थोडा डाऊन आहे पण क्वालिटी माल आहे. व्हरायटी कोणती? रशियनची व्हरायटी. बघू शकता. काय गेला मित्रा? सव्वीसशे रुपये. कुठला माल आहे?
काय तुम्ही युट्यूबर आहे का?
हो, सव्वीसशे रुपये गेलाय. बघू शकता क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम माल आहे. सव्वीसशे रुपये गेलाय. बियाणं कोणतं आहे मित्र आहे? बियाणं कोणतं आहे? नाही सांगता येणार. काय गेला आपला?
पंचवीस सहासष्ट.
पंचवीस सहासष्ट. बघू शकता पंचवीसशे सहासष्ट रुपये गेलाय. कलर चांगला आहे इथं. पंचवीसशे सहासष्ट रुपये गेलाय. बियाणं कोणतं आहे मित्र याचं? नाही सांगता येणार. ओके.
सांगून दे.
काय गेला?
चोवीस एकावन्न.
चोवीसशे एक्कावन्न. बघू शकता चोवीसशे एक्कावन्न रुपये गेलाय. एक अर्धा हलका माल मिक्सचर आहे. चोवीसशे एक्कावन्न रुपये काढलाय. गोल्टा पण मिक्सचर आहे. बघू शकता. बाकीचा माल पंचेचाळीस पन्नास एम एम आहे. काय गेला मित्रा?
चोवीस नव्वद.
चोवीस नव्वद. हा पण चोवीसशे नव्वद रुपये गेलाय. बघू शकता याच्यात पण गोल्टा वगैरे मिक्सचर आहे. चोवीसशे नव्वद रुपये गेलाय. ठीक आहे. काय गेली गोल्टी मित्रा? एकोणावीसशे दहा. बघू शकता एकोणावीसशे दहा रुपये गेली गोल्टी. एकोणावीसशे दहा रुपये. काय गेली आपली?
एकोणावीस.
एकोणावीसशे रुपये. ही पण एकोणावीसशे रुपये गेली. बघू शकता बारीक गोल्टी एकोणावीसशे रुपये. काय गेला पाहुणे? चोवीसशे एक्क्याऐंशी रुपये. कुठला माल आहे? साहेब पिंपरीचा माल आहे. चोवीसशे एक्क्याऐंशी रुपये गेलाय. बघू शकता क्वालिटी चांगली मालची, साईज वगैरे चांगली. पंचेचाळीस पन्नास.
काय गेला? पंचवीस पंच्याण्णव. बघू शकता क्वालिटा वगैरे मिक्सचर आहे. पंचवीस पंच्याण्णव रुपये काढलाय. काय गेला पाहुणे? पंचवीसशे अकरा. कुठला माल आहे? रवळतचा माल आहे. पंचवीसशे अकरा रुपये गेलाय. बघू शकता क्वालिटा वगैरे मिक्सचर आहे थोडा.
युट्यूब युट्यूब ला.
पंचवीसशे अकरा रुपये गेलाय. हो, युट्यूब. बघू शकता मित्रांनो, आपण दुसऱ्या तिसऱ्या लाईनचा लिलाव बघितला, आता चौथ्या लाईनचा लिलाव चालू आहे. बघू काय रेट आहे चौथ्या लाईनचे. काय गेला पाहुणे? पंचवीसशे अकरा. कुठला माल आहे? पंचवीसशे अकरा रुपये गेलाय. बघू शकता पंचवीसशे अकरा रुपये. काय गेला मित्रा? काय गेला? सव्वीसशे पंचवीस. कलर वगैरे चांगला आहे. सव्वीसशे पंचवीस रुपये गेलाय. बघू शकता सव्वीसशे पंचवीस रुपये. बियाणं कोणतं आहे?
मालक इकडे.
ठीक आहे,
रॉ पिकत आणेल आम्ही ते.
बरं बरं. काय भाव गेला पाहुणे? बघू शकता पंचवीसशे पंच्याहत्तर. बघू शकता क्वालिटी मालाला पंचवीसशे पंच्याहत्तर रुपये गेलाय. बियाणं कोणते पाहुणे? बियाणं कोणतं म्हटलं?
पंचगंगा.
पंचगंगाचं बियाणं आहे. बघू शकता पंचगंगा.
हा पण हाय क्वालिटी बँक आहे.
हो, काढला ना तो. अठ्ठावीसशे एक्कावन्न. अठ्ठावीसशे एक्कावन्न रुपये गेलाय. बघू शकता मित्रांनो अठ्ठावीसशे एक्कावन्न. मालाची क्वालिटी वगैरे बघू शकता, क्वालिटी मालाला. कुठला माल आहे बाबा? कुठला माल आहे?
देवस्थानी करंदळ.
देवसाने कर्जाळी. व्हरायटी कोणती आहे बियाणं? घरचंच बियाणं आहे. बघू शकता अठ्ठावीसशे एक्कावन्न रुपये हायस्ट काढलाय. काय गेला मित्रा?
पंचवीस.
अठ्ठावीसशे बावन्न.
अठ्ठावीसशे बावन्न रुपये गेलाय. बघू शकता मित्रांनो अठ्ठावीसशे बावन्न रुपये. गावठी माल आहे, अठ्ठावीसशे बावन्न रुपये काढलाय. बघू शकता क्वालिटी मीडियम साईज आहे.
अरे इकडे टाक ना.
बियाणं कोणतं आहे बाबा? बियाणं कोणतं आहे?
बेला.
बेलाचं बियाणं आहे. ओके, बेलाचं बियाणं आहे. बघू शकता अठ्ठावीसशे बावन्न रुपये. काय गेला मित्रा? पंचवीसशे पंचवीसशे अकरा रुपये गेलाय. बघू शकता हा माल आहे पंचवीसशे अकरा रुपये. बघू शकता. काय गेला पाहुणे? पंचवीसशे छप्पन. पंचवीसशे छप्पन रुपये गेलाय. बघू शकता पंचवीसशे छप्पन रुपये. कुठला माल आहे?
आंतरवेल.
आंतरवेलीचा माल आहे, इडलाचा माल आहे. काय गेला? सव्वीसशे छप्पन. सव्वीसशे छप्पन रुपये गेलाय. बघू शकता कलर वगैरे क्वालिटी. सव्वीसशे छप्पन रुपये.
काय गेला पाहुणे हा?
तो सगळ्यात हायस्ट गेला.
काय गेला? चोवीसशे एकावन्न रुपये गेलाय. बघू शकता, मीडियम माल आहे, गोल्टा वगैरे मिक्सचर आहे. काय गेला आपला?
एकवीसशे एकाहत्तर रुपये गेला.
एकवीसशे सत्याहत्तर रुपये गोल्टा आहे, एकवीसशे सत्याहत्तर रुपये गेला. सुपर गोल्टा आहे, एकवीसशे सत्याहत्तर रुपये. बघू शकता.
त्या दिवशी भेट.